नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे किड्स स्पेशल आणि किड्स फेवरेट अशी कॉर्न क्रिस्पी चीज बॉलची रेसिपी. रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, खूप कमी साहित्यात होते आणि पटकन होते. तसेच तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा इव्हनिंग स्नॅक्ससाठी हे कॉर्न चीज बॉल बनवू शकतात आणि खूप टेस्टी असे हे चीज बॉल होतात. चीज तर ओव्हरलोडेड असतं, त्याच्यामुळे बघायलाच नको, इतके छान असे हे बॉल्स होतात. तर चला पटकन बघून घेऊ यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी एक बाउल कॉर्न्स घेतलेले आहेत आणि ते एका पॅनमध्ये तेल टाकून छान असे भाजून घ्यायचे, थोडासा कलर चेंज होईस तर. आणि 3 पोटॅटो बॉईल करून घेतले होते बटाटे, त्यांना छान असं किसून घ्यायचं आहे. हे जे कॉर्न्स आहेत, कॉर्न्सचे दाणे, हे तुम्ही बॉईल पण करू शकतात, पण बॉईल करण्याऐवजी तुम्ही त्याला शॅलो फ्राय केलं तर त्यातलं जे पाणी आहे त्याचं जे पाण्याचा जो अंश असतो तो कमी होतो आणि ते फुटत नाही सहसा, नाही तर चीज कॉर्न बॉल्स तळताना फुटतात आणि तीच एक मेन कंप्लेंट असते. तर इथं मी भाजून घेतले, त्याच्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये ते जाड भरड असे त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी जास्त नाही फिरवले, अगदी पल्स मोडवर त्याला 2 ते 3 सेकंद फिरवलं आहे. आणि किसलेल्या पोटॅटोमध्ये आपल्याला हे जे आहे कॉर्न्सचं मिक्सचर ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यात 1 चम्मच ऑरिगॅनो, 1 चम्मच इटालियन सीझनिंग ऑप्शनल आहे, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि याला बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून मी इथं ब्रेड क्रम्स वापरले आहे, त्याऐवजी तुम्ही रवा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालणार आहे. तर इथं बाइंडिंग येत आहे त्याप्रमाणे मी हे जे आपलं बॅटर आहे ते तयार करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये पुन्हा 3 ते 4 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेले, त्यात चवीनुसार मीठ टाकले, त्यात पाणी टाकून एकदम पातळ अशी स्लरी करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिश्रण हातावर घ्यायचं आहे, त्याचा लिंबा एवढा गोळा करायचा आहे, त्यात चीज क्यूब टाकायचे आहे आणि हे जे बॉल आपण तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला ह्या स्लरीमध्ये डीप करायचा आहे. तर अगोदर मी तो स्लरीमध्ये डीप करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर पुन्हा एकदा ब्रेड क्रम्समध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा म्हणजे त्याला डबल कोट होतो आणि कॉर्न चीज बॉल जो आहे तो खूप छान क्रिस्पी असा होतो. दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि अगदी लो मीडियम फ्लेमवर हे चीज कॉर्न बॉल्स आपल्याला छान कलर चेंज होईस तर तळून घ्यायचे. तुम्ही इथं बघू शकता आपले जे चीज कॉर्न बॉल आहे ते छान तळून झाले. मी दुसरी बॅचही तळून दाखवत आहे. तर इथं व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला किती छान क्रिस्पी असे चीज कॉर्न बॉल झालेले आहे आणि तितके छान असं चीजही त्यातून बाहेर येतं आहे. तर तयार आहे आपले kids special cheese corn balls. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.